वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी आणि सुखसमृद्धी आणण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय सुचवले आहेत. सोबतच अशी काही कामं की जी करणं चुकीचं मानलं जातं त्याचंही वर्णन केलं आहे. आधुनिक जीवनशैलीमध्ये आपल्या जीवनात खूप सारे बदल झाले, यामुळेच लोक आपली संस्कृती विसरत चालले आहेत, ज्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर होत आहे.
बदलत्या काळानुसार जमिनीवर मांडी घालून बसण्याची पद्धत आता मागे पडली आहे. कधी कधी प्रेस्टीज इश्यूमुळे देखील अनेकांना जमिनीवर बसण्यास संकोच वाटतो.
आपल्या जीवनात खूप सारे बदल झाले, यामुळेच लोक आपली संस्कृती विसरत चालले आहेत, ज्याचा परिणाम त्यांच्या जीवनावर होत आहे. आपले पूर्वज जमिनीवर बसून जेवण करत होते, ज्यामुळे त्यांचे शरीर आणि पृथ्वी ह्या दोघांच्या ऊर्जेचे मिलन होत होतं आणि ते लोक जास्त स्वस्थ आणि बलशाली होते. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये जेवणासंबंधी काही नियम सांगितले गेले आहेत, जे आपल्याला लक्षात ठेवले पाहिजे आणि हे नियम वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही पडताळून पाहिले गेले आहेत. प्राचीन ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी सांगितलं होतं, तेच विज्ञान आज आपल्याला सांगत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेवणाच्या सवयींचा आपल्या ग्रहांवर सुद्धा परिणाम होतो. चला तर जाणून घेऊया जेवण करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. वास्तुशास्त्रानुसार जेवण करण्याची रूम म्हणजेच भोजनालय हे बृहस्पती ग्रहाचे प्रतीक मानलं जातं. प्राचीन काळामध्ये राजा महाराजांचं भोजन कक्ष या सर्व गोष्टी लक्षात घेऊन बनवले जात असत. वास्तुशास्त्रानुसार व आरोग्यशास्त्रानुसार मांडी मारून जेवण करणं सर्वोत्तम मानले जातं. खुर्चीवर बसून पाय हलवत टीव्ही पुढे जेवण करू नये. जेवण कधीही बेडवर, पलंगावर बसून जेवू नये, त्यामुळे राहू ग्रह हा दूषित होतो. सोबतच बेडवर गादी असते, फोम असतं आणि त्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जा ही बाहेर निघू शकत नाही. जेवण करताना आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होत असते, ज्याला आपण जठराग्नी असं म्हणतो. म्हणूनच जेवण करताना आपण थोडं पाणी पितो किंवा जेवण केल्यानंतर लगेच पाणी पिण्यास मनाई केली जाते. गादीवर बसून जेवण केल्यास ही ऊर्जा आपल्या शरीरामध्येच थांबते आणि जमिनीपर्यंत पोचू शकत नाही. परिणामी आपलं पचनतंत्र बिघडू शकतं.
जमिनीवर मांडी घालून बसल्याने पाय आणि कमरेतील स्नायू बळकट होतात. जमिनीवर बसल्याने पाठीचा कणा ताणतो, ज्यामुळे शरीरात लवचिकपणा वाढतो. जमिनीवर बसून जेवल्याने पचनतंत्र सुरळीत राहते आणि अन्नपचन चांगले होते. आपण जेवणासाठी पुढे वाकतो आणि नंतर गिळण्यासाठी मागे जातो, त्यामुळे शरीरात पचनक्रिया चांगली राहते.
पोचू शकत नाही, परिणामी आपलं पचनतंत्र बिघडू शकतं.
ते जर आपण जमिनीवर बसून मांडी घालून जेवण केलं तर शरीराचं तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते. जेवण केल्यानंतर काही लोक लगेच ताटामध्ये आपला हात धुतात. ताटामध्ये हात धुणं हे माता अन्नपूर्णेचा अपमान करणं आहे. सोबतच चंद्र आणि शुक्र ग्रह असं केल्यामुळे बिघडतात आणि घरामधून बरकत, समृद्धी निघून जाते. ताटामध्ये अन्न उष्ट टाकल्यास माता अन्नपूर्णेचा शाप लागतो. यासाठी तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं जेवण ताटामध्ये घ्या. जिथे प्राचीन काळामध्ये लोक समृद्ध आणि अधिक वर्ष जगत होते तिथे आज मनुष्याचं आयुष्यमान कमी होत जात आहे. भोजन कक्ष हे टॉयलेट बाथरूमच्या समोर नसावं. टॉयलेट बाथरूमची आणि डायनिंग एरियाची भिंत एक असू नये, हाही एक महत्त्वपूर्ण नियम आहे. कधीही डायनिंग एरिया हा टॉयलेटच्या दरवाजासमोर नसावा. म्हणजे जिथे आपण बसून जेवण करतो तो एरिया टॉयलेटच्या दरवाजाच्या समोर नसावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जेवणं सर्वोत्तम मानलं जातं. यानं आयुष्याचं स्वा मनुष्याचं स्वास्थ्य हे ठीक राहतं आणि देवी देवतांची कृपाही आपल्या कुटुंबावर राहते. सोबतच मनुष्याला यशाची प्राप्ती होते. उत्तर दिशेला तोंड करून जेवण केलं तर समृद्धी आणि कीर्ती प्राप्त होते. दक्षिण दिशेला तोंड करून जेवण केल्यास आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. परंतु ज्या व्यक्तींचे आई वडील जिवंत आहेत अशा व्यक्तींनी दक्षिण दिशेला तोंड करून जेवण करू नये. तर अशा लोकांनी पश्चिमेकडे तोंड करून जेवण करायला हवे. आग्नेय दिशेकडे म्हणजे दक्षिण आणि पूर्व दिशेच्या मध्ये आग्नेय दिशेकडे तोंड करून जेवण केल्यास स्वप्नदोष निर्माण होऊ शकतात. ज्यांना आर्थिक चणचण आहे अशा लोकांनी पश्चिम दिशेला तोंड करून जेवल्यास व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते. स्वयंपाकघरात कधीही तुटलेले फुटलेले भांडे असतील तर त्यांना लवकरात लवकर घराबाहेर काढावे. अशा तुटलेल्या किंवा फुटलेल्या भांड्यांमध्ये जेवण बनवू नये, खाऊ नये. हे दुर्भाग्याला आमंत्रण देणार देते. त्यामुळे अशा भांड्यांमध्ये जेवू नये. सोबतच देवाला प्लास्टिकच्या ताटामध्ये नैवेद्य दाखवू नका. त्यासाठी तांबे, पितळ किंवा चांदीच्या भांड्याचा वापर करा. जेवण करताना आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सोबतच Bhandar Marathi ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.